थंडीमध्ये कडीपत्ता खराब होणार नाही यासाठी काही उपाय बघणार आहोत. कडीपत्ता रोपाची वाढ होत नाही किंवा ते घनदाट होत नसेल तर याच पाच गोष्टी करा. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. मी एक महिन्यापूर्वी पूर्ण हार्ड प्रुनिंग केली होती. नवीन पालवी आली आहे. तर यापुढे कडीपत्त्याची काळजी कशी घ्यायची, तर आपण ज्या पाच टीप बघणार आहोत त्यापैकी एक, पुरेसा सूर्यप्रकाश द्या. कडीपत्त्याला चांगली वाढ होण्यासाठी सहा ते आठ तास थेट सूर्यप्रकाश आवश्यक आहे. कडीपत्ता रोप लावताना चांगली निचरा होईल अशी मातीत लावा. माती नेहमी थोडी ओलसर ठेवा. पूर्ण माती सुकू पण देऊ नका, पण पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. पाणी साचल्यामुळे आपल्या प्लॅन्टचे मुळे जे आहे ते खराब होतात आणि आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते. दोन, तांदळाचे पाणी वापरा. कडीपत्ता रोपाला चांगल्या वाढीसाठी तांदळाचे पाणी उत्तम सेंद्रिय खत आहेत. तांदूळ पाण्यात भिजत ठेवा आणि एक तासानंतर ते पाणी वेगळे काढा. हे पाणी कडीपत्त्याला द्या. यामुळे रोपाची चांगली वाढ होते. हे दर सात ते दहा दिवसांनी एकदा करा. त्यानंतर तिसरा उपाय, आंबट दही किंवा तुम्ही ताक वापरू शकता. पाच ते सहा दिवस जुने आंबट दही किंवा ताक वापरा. कडीपत्त्याची पाने हिरवीगार करण्यास मदत करते. एक लिटर पाण्यात एक चमचा दही किंवा ताक मिसळा. हे मिश्रण पानांवर फवारणी करा आणि थोडेसे मातीतही घाला. हे दर वीस ते पंचवीस दिवसांनी एकदा करा. काही दिवसात कडीपत्ता पुन्हा हिरवा दिसू लागेल. चार नंबरचा उपाय, फळे व भाज्यांच्या सालीचे पाणी द्या. आपण जे आपल्या घरामध्ये फळे किंवा भाज्या आणतो त्या साली आपण फेकूनच देतो, तर त्या साली किंवा भाज्या रात्री पाण्यात भिजत ठेवा व दुसऱ्या दिवशी ते पाणी कडीपत्ता झाडाला द्या. हे दर दहा ते पंधरा दिवसांनी एकदा करा. छाटणी करा. पाच नंबरचा उपाय, जर कडीपत्ता रोप दाट होत नसेल तर थोडी छाटणी करा. छाटणीनंतर रोपाला वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत द्या. त्यामुळे थांबलेली जी वाढ आहे ती काही दिवसात सुरू होते. व मी जेव्हा छाटणी केली तेव्हा शेणखताचा वापर केला होता, तर कडीपत्त्याचे झाड चांगले नवीन पालवी आलेली आहेत. तर तुम्हाला माझ्या कडीपत्त्याच्या प्लॅन्टविषयी माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.